नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2020 चा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये व्याजासकट येणार आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2020 चा पीक विमा भेटला नव्हता. मग आता अखेर 2020 चा पीक विमा कोर्टाकडून वाटपाचे आदेश विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहेत. तर मग हा 2020 चा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येणार, हेक्टरी किती रुपये येणार, कोण्या पिकासाठी येणार आणि कोणत्या तारखेपासून या पीक विम्याचं वितरण होणार, या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे अपडेट पाहण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की कोर्टाकडून पीक विमा वाटपाचे आदेश विमा कंपनीला देण्यात आलेले आहेत आणि ते पण व्याजासकट वाटप करा अशी सुद्धा निधी सुद्धा मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातील 46 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की धाराशिव जिल्ह्याची खरीप हंगाम 2020 ची याचिका कोर्टामध्ये होती आणि अखेर कोर्टाच्या माध्यमातून विमा कंपनीला विमा वाटप करण्याचे आदेश दिलेले आहेत. ही 2020 ची याचिका शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागल्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर 220 कोटी रुपयाचा व्याजासकटचा पीक विमा वाटप होणार आहे आणि एकूण धाराशिव जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना, एकूण धाराशिव जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील 3 लाख शेतकऱ्यांना 220 कोटी रुपयाचा पीक विमा मिळणार आहे. आणि याच्यामध्ये व्याजासकट आपण जर पाहायला गेलं तर 86 कोटी रुपये आणि उर्वरित 134 कोटी रुपये आणि व्याजासकट 220 कोटी रुपयाचा पीक विमा धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि यापूर्वी धाराशिव जिल्ह्यामध्ये 289 कोटी रुपये खरीप हंगाम 2020 चे वाटप झालेले आहेत आणि एकूण खरीप हंगाम 2020 चा 500 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला होता, त्याच्यापैकी 220 कोटी रुपये आता 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे मित्रांनो परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा अत्यंत आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यातल्या एकूण सर्व 9 ला 9 तालुक्यातील एकूण 50 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2020 चा पीक विमा शेतकऱ्यांना मंजूर होता, परंतु तो अद्याप देखील सुद्धा 3-4 वर्षे होऊन देखील सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप झाला नव्हता. परंतु परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा 2020 चा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. कालपासून काही शेतकऱ्यांच्या, काही मंडळातल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पीक विमा वाटप होत असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2020 ची याचिका कोर्टामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा आहे आणि लवकरच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2020 चा पीक विमा येणार आहे. कारण की 2020 चा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा आला होता, परंतु त्यांना उर्वरित पीक विमा जमा झाला नव्हता. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं 2020 चा पीक विमा कॅल्क्युलेशन पूर्ण झालेला आहे, रक्कम ठरवलेली आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये आलेली नसेल तर 2020 चा पीक विमा लवकरच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर अशीच याचिका नाशिक जिल्ह्याची सुद्धा आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. लवकरच ही याचिका पूर्ण होऊन शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2020 चा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यानंतर मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 2020 ला अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता, अग्रिमचा पीक विमा भेटला, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण झालं नव्हतं. त्यामुळे 2020 चा सुद्धा हिंगोली जिल्ह्यातल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो यानंतर आपण पाहतोय नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटला, अग्रिमचा पीक विमा भेटला, परंतु उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी होतं आणि काही शेतकऱ्यांना पूर्णच्या पूर्णच पीक विमा बाकी होता. त्यामुळे त्या सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर बीडची सुद्धा याचिका आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2020 चा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यां जे जे पात्र लाभार्थी होते 2020 चे बीड जिल्ह्यातले त्या सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. एकूण 87 पेक्षा जास्त महसूल मंडळे आहेत. सर्वच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जालना, लातूर हे दोन जिल्हे, या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये 2020 ला पीक विमा भेटला, कारण की नुकसान त्या पद्धतीने धाराशिव, जालना जिल्ह्यातलं आणि लातूर जिल्ह्यातलं झालं होतं. एकूण जालना जिल्ह्यातले 40 पेक्षा जास्त मंडळे, लातूर जिल्ह्यातले 50 पेक्षा जास्त महसूल मंडळे त्यावेळेस पात्र होते. म्हणजे अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकारी जालना यांनीही काढली होती आणि जिल्हाधिकारी लातूर यांच्याही माध्यमातून ही अग्रिमची अधिसूचना काढली होती, परंतु शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा भेटला, परंतु मिड टर्म म्हणजे मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा काही शेतकऱ्यांना भेटला नाही, काही शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित पीक विमा भेटला नाही. मग अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाहतोय सोलापूर जिल्हा आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर. मित्रांनो या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे, कारण की या सुद्धा जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित झाल्या होत्या. उर्वरित 75% सुद्धा पीक विमा मिळण्याची शक्यता होती, पण भेटला नाही, कारण की अंतिम आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमीच आली होती. सगळ्याच बाजूने शेतकरीच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होणं अपेक्षित होतं, परंतु तो झाला नाही. त्यामुळे अखेर या सुद्धा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण बघूयात यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा. मित्रांनो या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होणं अपेक्षित आहे, कारण की यवतमाळ जिल्ह्यातल्या 88 पेक्षा जास्त मंडळामध्ये त्यावेळेस अग्रिमच्या अधिसूचना होती. बुलढाणा जिल्ह्यातल्या सुद्धा 50 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये त्यावेळेस 2020 ला अग्रिमच्या अधिसूचना काढली होती.
काही शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा भेटला, काही शेतकऱ्यांना मिड टर्म म्हणजे मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा पीक विमा भेटला, परंतु उर्वरित त्यांना पीक विमा भेटला नाही. म्हणजे उर्वरित पीक कापणी आणि पीक काढणीच्या आधारावरती जो शेतकऱ्यांना पीक विमा भेटायला पाहिजे होता तो त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा भेटला नाही. मग अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं आता वितरण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाहतोय अमरावती, अकोला आणि वाशिम जिल्ह्याचा, म्हणजे या तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अमरावतीमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना होती, अकोलामध्ये सुद्धा होती, वाशिममध्ये सुद्धा होती. कारण की 2020 ला मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि आपण पाहिलं गेलं तर अग्रिमची अधिसूचना जवळपास सतत जवळपास 20-21 दिवस जर पावसाचा खंड पडला तर अग्रिमची अधिसूचना निघत असते किंवा 72 तास सॉरी 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला एखाद्या मंडळात, एखाद्या तालुक्यात, एखाद्या जिल्ह्यात तर ती सुद्धा अग्रिमची अधिसूचना मानली जाते. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढल्या, काही प्रमाणात अग्रिमचा पीक विमा वाटप झाला, काही शेतकऱ्यांना मिड टर्मचा वाटप झाला, काही शेतकऱ्यांना त्यांच्या कापणी आणि काढणीच्या अहवालावर वाटप झालं, परंतु काही शेतकऱ्यांना काहीच पीक विमा भेटला नाही. त्यांचं सगळं ओके असून देखील सुद्धा, त्यांना पीक विमा मंजूर असून देखील सुद्धा त्यांचं कुठलंही क्लेमचं कॅल्क्युलेशन केलं नाही. आता त्यांचा वेटिंग दाखवत आहे, मग ते संपूर्ण कंप्लीट होऊन त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. आणि त्यानंतर बाकीचे महाराष्ट्रातले उर्वरित जिल्हे, आता नागपूर जिल्ह्याची सुद्धा ही जी आपण ज्याला म्हणू याचिका 2020 ची याचिका कोर्टामध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा याचिका कोर्टामध्ये आहे. म्हणजे बऱ्याच साऱ्या जिल्ह्याच्या याचिका खरीप हंगाम 2020च्या कोर्टामध्ये आहेत. परंतु त्याच्यापैकी पहिला निकाल लागलेला आहे तो म्हणजे धाराशिव जिल्ह्याचा. धाराशिव जिल्ह्याला 2020चा पीक विमा भेटणार आहे. 3 लाख शेतकरी आहेत, एकूण 220 कोटी रुपये भेटणार आहेत आणि व्याजासकट 86 कोटी रुपयाचा जो पीक विमा आहे सर्वप्रथम व्याजासकट हा कोर्टामध्ये जमा झालेला आहे आणि उर्वरित 134 कोटी रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. म्हणजे असे एकूण 220 कोटी रुपये आणि 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये हे जमा होणार आहेत. मित्रांनो, एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.